नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Bihar मध्ये येत्या काही महिन्यात विधानसभा निवडणूक आहे आणि त्या अगोदरच Bihar मध्ये मतदार याद्यांच्या पडताळणीचं जे काम चालू आहे त्याच्याबद्दल प्रचंड तक्रारी सुरू आहेत आणि लोकसभेत वारंवार त्याच्यावरनं गोंधळ माजला होतो, कारण त्याविषयी विरोधी पक्षांना प्रश्न उपस्थित करायचे आहेत, पण प्रश्न उपस्थित करू दिले जात नाही, चर्चा केली जात नाही. RahulGandhi ंनी पत्रकार परिषद घेऊन कर्नाटकमध्ये 5 प्रकारे बोगस मतदान कसं केलं जातं, हेराफेरी कशी केली जाते, व्होट चोरी कशी केली जाते अशा प्रकारचा आरोप पुराव्यानिशी केला होता. आणि त्यानंतर gyaneshkumar Gupta हे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, ज्यांनी पत्रकार परिषद घेऊन कुठल्याही आरोपाला ठोस उत्तर दिलं नाही, पण दमबाजीची भाषा करून RahulGandhi ने सांगितलं की तुम्ही जे आरोप करता ते तुम्ही सिद्ध करून दाखवा 7 दिवसाच्या आत, नाहीतर देशाची माफी मागा म्हणून. पूर्णपणे त्यांना त्यांचं स्क्रिप्ट जे होतं ते मोदी शहाने लिहून दिलं होतं की काय अशी शंका यावी अशी परिस्थिती होती. मग या gyaneshkumar Gupta यांच्या कन्या जावई अतिशय उच्च पदांवरती आहेत सरकारमध्ये. एका कन्येला आता नोएडामध्ये मोठं पद मिळाले, कलेक्टर. हे पद मिळण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागतात. सिनियर लोकांना ते पद मिळतं, पण त्यांना ते पद मिळाले, कसं काय मिळालं माहीत नाही मला, पण त्याचीही आता चर्चा सुरू झालेली आहे. निवडणूक आयोग हा घटनात्मक आयोग आहे, स्वायत्त आयोग आहे, म्हणून त्याचा आपण सगळेच आदर करतो. पण मी वारंवार जे म्हणतो की जी माणसं त्या पदावरती येतात ती कशी आहेत हे महत्त्वाचं आहे. एखाद्या माणसाने त्या आयोगामध्ये मुख्य पदावरती किंवा 3 कमिशनरपैकी एक कमिशनर म्हणून जरी काम करताना जर पूर्णपणे पक्षपाती वर्तन केलं तर घटनात्मक आयोग आहे, हे आयुक्त म्हणजेच देवासारखे आहेत असं मानून चालणार नाही. त्यांच्यावरती बोट दाखवाय, अंगुली निर्देश करावा लागेल त्यांची चूक असेल. आणि RahulGandhi ंनी ते केलेलं आहे. पत्रकार परिषद त्यांची इतकी घणाघाती होती, इतकी पुराव्यानिशी त्यांनी आरोप केले कर्नाटकबाबत की संपूर्ण अजेंडा, संपूर्ण नॅरेटिव्ह त्यांनी सेट केलेलं आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन ते असं म्हणायला लागलेत आता की केवळ Bihar मध्ये नाही, त्याच्या आधी हरियाणामध्ये व्होट चोरी झाली, महाराष्ट्रामध्ये व्होट चोरी कशी झाली, अचानकपणे चमत्कार होऊन 1 कोटी मतदार कसे वाढले लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये.
त्यामुळे या पुढच्या काळामध्ये राज्या राज्यात जाऊन मी व्होट चोरी उघडकीस आणणार आहे, मी म्हणजे आमचा पक्ष इंडिया आघाडी, असं ते म्हणाले. त्याच्यामुळे पायाखालची जमीन सरकलेली आहे. RahulGandhi हे आता वोट अधिकार यात्रा त्यांनी जी काढलेली आहे मोठी Bihar मध्ये, त्याची सुरुवात सासाराम येथून झाली. सासाराम हा Bihar मधला जगजीवनराम यांचा मतदारसंघ. जगजीवनराम हे दलितांमधले थोर नेते, काँग्रेसचे मोठे पुढारी, एकेकाळी पंतप्रधान पदासाठी नाव होतं आणि काँग्रेसला किंवा इंडिया आघाडीला दलितांचं मोठं समर्थन प्राप्त आहे. त्यानंतर औरंगाबाद म्हणजे आपल्याकडचं नाही, Bihar मधल्या औरंगाबादला गेले ते, गयाला गेले आणि ते जिथे जिथे जात आहेत RahulGandhi तिथे तिथे अक्षरशः जनसागर उसळतोय. लोक झाडावर चढतायत, कारच्या टपांवर, बसच्या टपांवर, ट्रकमध्ये बसून वर बसून, इमारतींच्या गच्चीवर उभं राहून राहुल गांधींचं भाषण ऐकतायत. प्रचंड गर्दी अक्षरशः. RahulGandhi आणि tejashwiyadav माजी उपमुख्यमंत्री आणि कदाचित उद्याचे Bihar चे मुख्यमंत्री tejashwiyadav, जी सभा झाली काल गयामध्ये, त्या सभेमध्ये लालू प्रसाद यादव यांनी सुद्धा अतिशय छान भाषण केलं, त्यांना तुफान प्रतिसाद मिळाला. पण RahulGandhi आणि tejashwiyadav यांनी जे भाषण केलं, tejashwiyadav हे अतिशय अप्रतिम भाषण केलं. tejashwiyadav हे फार चांगलं बोलतात. गेल्या वेळीसुद्धा त्यांनी निवडणूक जिंकत आणली होती अक्षरशः. पण या भाजपवाल्यांनी काही अपक्ष, काही छोटे पक्ष, MIM सारख्या यांचा असा काही वापर करतात खुबीने की मतांचं डिव्हिजन होतं आणि हे निवडून येतं. tejashwiyadav यांना त्यावेळीसुद्धा त्यांनी काही शंका प्रदर्शित केलेल्या होत्या. पण आता तर tejashwiyadav म्हणतात की 65 लाख लोकांची नावं मतदार यादीतनं बाहेर काढली, त्यांची माहिती, त्यांचा तपशील द्यायला निवडणूक आयोग तयार नव्हता. सुप्रीम कोर्टात दाद मागितल्यानंतर, त्यांनी कानपिचक्या दिल्यानंतर त्याची माहिती द्यायला लागली लोकांना, सगळीकडे लावावी लागली ती, तो तसे आदेशच निघाले. आणि आज tejashwiyadav असं सांगतात की यांचा प्रयत्न म्हणजे भाजपवाल्यांचा प्रयत्न असा आहे की तुमचं व्होट तुम्हाला देता येऊ नये, तुमचा तो अधिकार काढून घ्यायचा, तुमचं रेशन काढून घ्यायचं, तो अधिकार गेला की तुमचं रेशन काढून घ्यायचं, तुमचं पेन्शन रद्द करून घ्यायचं आणि तुम्हाला वाऱ्यावरती सोडायचं.
आणि जे भाजपचे अगदी पक्के मतदार आहेत त्यांनाच मतदान करता यावं आणि बाकीच्यांचा मताधिकार काढून घेतला जावा आणि हे संविधान विरोधी, लोकशाही विरोधी कृत्य आहे असं तेजस्वी यादव म्हणाले. ते म्हणाले की तुम्ही बिहारी लोकांना असं तसं समजू नका मोदी, तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे खूप ताकद आहे, पण ते म्हणाले की बिहारचा माणूस ऐकून घेणार नाही, रगड देंगे हे लोक बिहारी. आणि या त्यांच्या वाक्याला तुफान प्रतिसाद मिळत होता. तेजस्वी यादव आणि RahulGandhi यांची जोडी क्लिक झालेली आहे, हिट झालेली आहे, तरुण आहेत दोघंही. आणि हे लोक म्हणतात ना की ॲफिडेव्हिट तुम्ही द्या की असे असे व्होट चोरी झाली, प्रतिज्ञापत्र करून आरोप करा. जे OP Rawat माजी मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ते म्हणाले, आमच्या वेळी किंवा आमच्या अशी परंपराच होती पूर्वीपासून की कुठल्याही नेत्यांनी, महत्त्वाच्या नेत्यांनी आरोप केलं की आम्ही त्याची शहानिशा करत असू स्वतःहून आणि खुलासा करायचो किंवा काही चूक असेल, होत असेल तर दुरुस्त करायचो. ॲफिडेव्हिट वगैरे करण्याची काहीच पद्धतच नव्हती. जे माजी महासचिव आहे लोकसभेचे त्यांनी सुद्धा म्हटले की कायद्याप्रमाणे ॲफिडेव्हिट वगैरे देण्याची गरजच नाही म्हणून. अनेक कायदे पंडितांनी हेच मत व्यक्त केलेले आहे. मग gyaneshkumar गुप्ता म्हणाल की आरोप करायचे असेल तर ॲफिडेव्हिटवर करा. आणि मी तुम्हाला सांगतो की ॲफिडेव्हिटवर आरोप उत्तर प्रदेशमध्ये गेल्या निवडणुकीच्या वेळी समाजवादी पार्टीने केली ॲफिडेव्हिट करून, आज तागायत त्याची दखल घेतली गेली नाही. आणि हे म्हणतात ॲफिडेव्हिट करा, ॲफिडेव्हिट करा, आणि दरडवण्याचा, दबाव आणण्याचा हा प्रकार आहे. gyaneshkumar गुप्ता यांची पत्रकार परिषद एखाद्या राजकीय नेत्यासारखी होती. ज्या दटावणीने दादागिरीच्या स्वरात ते बोलत होते ते वक्तव्य हे कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचं, सनदी अधिकाऱ्याचं वाटत नव्हतं. त्यांना कोणते स्क्रिप्ट लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे ते बोलत होते, पोपट पंची करत होते. पण RahulGandhiंनी जी यात्रा सुरू केली 15 दिवसांची, आणि मला वाटतं 15 दिवसांची असावी, आणि ती प्रचंड मोठी यात्रा आहे. अनेक ठिकाणी अनेक गावांना ते भेट देऊन देतात आणि जिथे जिथे जात आहेत तिथे तिथे त्यांना प्रतिसाद मिळतो. लोक त्यांना भेटायला मागतायत, शिष्टमंडळ घेऊन जात आहेत, काही आपल्या गाराणी सांगतायत.
ते काल सूर्यमंदिरात जाऊन आले एका प्रसिद्ध, आणि तिथे त्यांनी त्या मंदिराच्या परंपरेची माहिती घेतली. तिथे ते नतमस्तक झाले सूर्यमंदिरात. आणि RahulGandhi यांना ते हिंदू आहेत आणि हिंदू असणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकजण जन्माने त्याचा धर्म असतो आणि हिंदू धर्म ही भाजप आणि संघाची मक्तेदारी नाही आहे. त्यामुळे RahulGandhi हे जे करतात, वाटेत महत्त्वाची प्रार्थनास्थळ असेल, कुठल्याही धर्माची असतील तर जातात, दर्शन घेतात आणि त्याच्यामध्ये कुठेही नाटकबाजी करत नाहीत. जी नाटकबाजी भारतीय जनता पक्षाचे मोदी शहासारखे नेते करतात त्याबद्दल सांगायचं. ही जी यात्रा निघालेली आहे ती घुसखोरांची यात्रा आहे असं केंद्रीय गृहमंत्री AmitShah म्हणाले. आता ही घुसखोरांची यात्रा असेल किंवा त्या घुसखोरांचं समर्थन करणारी यात्रा असं म्हणायचं असेल तर मग ही घुसखोरी जी देशामध्ये होते त्याची जबाबदारी गृहखात्याची नाही आहे, AmitShahची नाही आहे. मग येत आहेत कसे घुसखोर? त्यांना प्रमाणपत्र वेगवेगळी कशी मिळत आहेत? हे लोकांना पडलेले प्रश्न आहेत. लोकांचा निवडणूक आयोगावरचा विश्वास नष्ट झालेला आहे. एवढंच काय, पावसात RahulGandhi भाषणं देत आहेत, प्रचंड गर्दी होते सभांना, लोक मिनटा मिनटाला टाळ्या शिट्ट्या प्रतिसाद देत आहेत, घोषणा देत आहेत, स्वतःहून घोषणा देत आहेत उत्स्फूर्तपणे, त्यांचं जल्लोषात स्वागत करतात. पण या प्रकारचं वार्तांकन वर्तमानपत्रांमध्ये तशी जागा मिळत नाही, विशेषतः उत्तर भारतात. चॅनेलमध्ये सुद्धा या गोष्टी हायलाईट केल्या जात नाही, उलट त्याच्यामध्ये काही अपवाद वगळता त्याचं काहीतरी विकृत चित्रण केलं जातं, कारण गोदी मीडिया आहे. निवडणूक आयोग जर घरगड्यासारखा वापरला जात असेल असा आरोप आहे, न्यायालयांवरती दबाव आणला जात असेल, तपास यंत्रणांवरती दबाव आणला जात असेल, राज्यसभेचे जे पदसिद्ध म्हणजे उपराष्ट्रपती होते ते आपल्या म्हणण्याप्रमाणे वागले नाहीत म्हणून त्यांना चालते व्हा म्हणून सांगून धनखडांना घरी पाठवण्यात आलं. ओम बिर्ला हे जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत ते तर मोदींचे स्तुतीपाठकच आहेत आणि मोदींचं भाषण सुरू असताना ते एखाद्या ईश्वरी साक्षात्कार झाल्यासारखं ते बघत असतात.
किंवा ईश्वरच जणू काही संवाद साधतोय अशा पद्धतीने बघत असतात, कौतुकाने, आदराने, आणि विरोधकांना पुरेसा वेळ दिला जात नाही. लोकशाहीचे एकापाठोपाठ एक स्तंभ उद्ध्वस्त केले जात आहेत. अशा वेळी RahulGandhi ही जी यात्रा काढतायत, भारत जोडो यात्रेला जसं जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला होता, तुम्हाला सांगतो की राहुल गांधींचं तुफान आलेलं आहे. आता हे तुफान आत्ता आलेलं आहे. या लाटा असतात, त्या लाटा टिकतात असं मी अजिबात दावा करत नाही आहे, पण आत्ता ते तुफान आलेलं आहे हे लक्षात घ्या. आणि याचं कारण या सगळ्या भाजपच्या किंवा महायुतीच्या महाशक्तीच्या दादागिरीचा, दडपेगिरीचा, ढोंगीपणाचा, खोटारडेपणाचा लोकांना वीट आलेला आहे, संताप आलेला आहे. Bihar मध्ये यांना वोट चोरी करायचाच इरादा होता यांचा. आणि काही सामाजिक कार्यकर्ते योगेंद्र यादवांसारखे असतील, प्रशांत भूषण यांच्यासारखे असतील, निष्णात वकील असतील, या लोकांनी प्रयत्न केल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये काहीतरी दाद मिळाली आणि अजूनही सुनावणी सुरू आहे. पण RahulGandhi म्हणाले की माझ्याकडे ॲफिडेव्हिट मागताय, वोट चोरी झाली ही कशामुळे, तुमच्यामुळे झाली. हे जे सगळं निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे आणि मला तुम्ही उत्तर मागताय, मला ॲफिडेव्हिट द्यायला सांगताय, देणार नाही असं त्यांनी सांगितलं. उलट ते म्हणाले की आम्ही जेव्हा सत्तेवर येऊ तेव्हा या 3 निवडणूक आयुक्तांवरती कारवाई करू, आम्ही हे सहन करणार नाही, कारण ही संविधानाशी गद्दारी आहे, देशाची गद्दारी आहे, लोकशाहीची गद्दारी आहे. RahulGandhi अतिशय योग्य बोलले ते, खणखणीत बोलले ते. ज्या पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी तडफेनी प्रश्नांना उत्तरे दिली, मांडणी केली, पत्रकार परिषद न घेणारे NarendraModi, संसदेमध्ये चर्चेला सामोरं जाण्यात टाळाटाळ करणारे NarendraModi कुठे आणि राहुल गांधींचं बघा हे धाडस बघा, हे धैर्य बघा. आणि म्हणून हे लोकांना कुठेतरी पटतंय. तुम्ही सोशल मीडियावर जाऊन बघा, गोदी मीडिया सोडून द्या, सोशल मीडियावर जाऊन बघा. आज राहुल गांधींना जबरदस्त प्रतिसाद मिळतोय, त्यांच्या बाजूने लोक बोलायला लागले. सगळ्याच गोष्टी त्यांच्या मी योग्य बरोबर असं म्हणणार नाही, मी कोणाचाही स्तुती पाठक नाही हे लक्षात घ्या. पण लोकशाहीसाठी आणि संविधान रक्षणासाठी ते काम करतायत, प्रामाणिकपणे काम करतायत, नेकीने काम करतायत, कुठलीही तडजोड न करता निर्भयपणे काम करतात.
म्हणून त्यांचं कौतुक वाटलं. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की ज्या पद्धतीने त्यांच्या याला रिस्पॉन्स आला, आता निवडणूक आयोगावरती तुम्ही कसं बोलता असं भारतीय जनता पक्षावाले म्हणतात. मी तुम्हाला एक संदर्भ सांगतो. जनसंघ म्हणजे भारतीय जनता पक्षाचा पूर्वावतार, त्याचे जनसंघाचे अध्यक्ष होते बलराज मधोक आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये हरले 1971 साली. त्यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाला नावं ठेवली, जहरी टीका केली आणि ते कोर्टात गेले. कोर्टात त्यांच्या विरोधात निर्णय झाला आणि काँग्रेसचे शशीभूषण विजयी झाले. पण आम्ही आयोगाचा आदरच करतो. RahulGandhi बघा कसे वागतायत. तुमचे जे जनसंघाचे अध्यक्ष होते मधोक, म्हणजे वाजपेयी आणि अडवाणींनाही जे सिनियर होते, त्यांनीच निवडणूक आयोगावर टीका केली होती. दुसरा संदर्भ तुम्हाला देतो, NarendraModi ंचा लिंगडोह जे निवडणूक आयुक्त होते त्यांच्यावर त्यांनी ज्या प्रकारे टीका केली होती मोदींनी, त्याबद्दल वाजपेयींनी मोदींना कानपिचक्या दिलेल्या होत्या, हे बरोबर नाही म्हणून. म्हणजे आम्ही काहीही करत नाही अशा प्रकारचं असं सांगण्याचं कारण नाही. मोदींनी जी टीका केली होती लिंगडोह यांच्या धर्मावरनं टीका केली होती, भाजपवाल्यांनी स्व केली होती ती, आणि RahulGandhi तशा प्रकारे धर्म जात पात याच्यावरनं टीका करत नाही. त्यांचं म्हणणं आहे निवडणूक आयोगाने स्वतःची प्रतिष्ठा जपायला पाहिजे, लोकांच्या शंकांना विरोधी पक्षांच्या प्रश्नांना उत्तरं दिली पाहिजे, विरोधी पक्षांच्या टीकेला सामोरं गेलं पाहिजे आणि समाधानकारक उत्तरं दिली पाहिजे, एवढंच काम आहे. आणि जर लबाडी करून सत्ताधारी पक्ष मताधिकार काढून घेण्याचा प्रयत्न करत असेल, मतदार यादीतनं काढून घेत असतील लोकांची नावं पटापट, आणि असे अनेक BLO जे आहेत ज्यांच्याकडे हे काम कर्मचाऱ्यांकडे सोपवलं होतं मतदार याद्यांचं सर्वे करण्याचं, त्यांनी प्रचंड चुकारपणा केलेला आहे. आणि म्हणूनच हा चुकारपणा केला आहे म्हणून ऑफिसमध्ये बसून बदमाशा केलेल्या आहेत त्यांनी. म्हणून अनेक बोगस मतदार नोंदवले गेलेत, अनेकांची नावं काढून घेतली गेलेली आहेत. जे मतदार मेलेले म्हणून दाखवले ते हजर झाले RahulGandhi ंच्या भेटीला. म्हणजे काय बघा, काय आनंद आहे. म्हणजे जर यांच्यावर लक्ष ठेवलं नसतं तर यांनी किती लबाड्या केल्या असत्या बघा. आणि त्यांना माहिती आहे की बिहारमधलं वातावरण जे आहे, जनमत आहे, आपल्या विरोधात चाललेलं आहे. आणि एकदा बिहारमध्ये सगळं फिरलं वातावरण तर सगळीकडचं वातावरण फिरलं.
रामधारी म्हणून जे कवी होते प्रसिद्ध दिनकर, रामधारी सिंह, त्यांची सिंहासन खाली करो जनता आती है ही प्रसिद्ध कविता. आणि लोकनायक जयप्रकाश नारायण यांनी बिहारमधूनच पटण्यातून गांधी मैदानातून तिथल्या प्रसिद्ध हा नारा दिला होता इंदिरा गांधींच्या विरोधात. त्यावेळी इंदिरा गांधींच्या सरकारविरुद्ध असंतोष निर्माण झाला होता. ही 1974ची गोष्ट आहे आणि आज तसाच असंतोष NarendraModi ंच्या एकूण कामाबद्दल, कारभाराबद्दल, कार्यशैलीबद्दल, हुकुमशाहीबद्दल आणि एकूण भाजपच्या लांड्या लबाड्यांबद्दल प्रचंड संतापाची भावना निर्माण झालेली आहे. आणि अशावेळी ही घोषणा लोकांना द्यावीशी वाटणं, सिंहासन खाली करू अशी घोषणा द्यावीशी वाटणं स्वाभाविक आहे. tejashwiyadav या यात्रेमध्ये प्रत्येक सभेमध्ये सांगतायत की इथून फार मोठ्या प्रमाणावर बिहारमधनं स्थलांतर होते, कारण लोकांना रोजगार नाही, इथे उद्योग नाही आहे. आणि याची गोष्ट करा, हिंदू मुस्लिम करू नका, भांडणं लावू नका. लोकांचा प्रश्न आहे तो रोजगाराचा आहे, तो प्रश्न विचारा. लोक मोदी येतील तेव्हा त्यांना हा प्रश्न विचारा, नोकरीचं काय, उद्योगांचं काय. मला आठवते गेल्या निवडणुकीच्या वेळी मोदी म्हणाले की बिहारमधल्या लोकांना किती पैसे पाहिजेत तुम्हाला, 25,000 कोटी, 50,000 कोटी, 1 लाख, 1.25 लाख. मग एखाद्या राजाने उदार होऊन पैसे जाहीर करावे तसे 1.25 का 1.5 लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मदत जाहीर केली त्यांनी, आम्ही देऊ तुम्हाला म्हणून. काहीही केलं नाही त्यांनी, छलामाही दिला नाही त्यांनी. इतके धादांत खोटं बोलणारे लोक आहेत आणि हे लोकांना माहिती. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो ती अशी की आज जे RahulGandhi सतत सांगतात की एक्झामचे पेपर लीक होत आहेत, सगळे पायाभूत प्रकल्प अदानींना दिले जात आहेत आणि तुमचा रोजगार, तुमचं भविष्य तुमच्यापासून पळवलं जात आहे, तुम्हाला तुमच्या रोजगार धंद्याची काही गोष्टच करत नाहीत ते. सगळे प्रकल्प अदानींना द्यायचे, विशिष्ट उद्योगपतींना द्यायचे आणि तुमच्या भविष्याची चिंता करायची नाही, याची सवय लागलेली यांना. आणि जेव्हा निवडणूक येते तेव्हा लांड्या लबाड्या करून निवडणुका जिंकायच्या असा यांचा फॉर्म्युला आहे. विरोधक असले तर त्यांना देशद्रोही म्हणायचं, ते पाकिस्तानचे एजंट आहेत म्हणायचं, त्यांच्याबद्दल बदनामीची मोहीम काहीतरी चालवायची, काहीतरी कंड्या पिकवायच्या त्यांच्या विरोधात. या गोष्टी चाललेल्या आहेत. यापासून सावध राहण्याचा सावध राहण्याचा सल्लासुद्धा RahulGandhi देत असतात. आज तेजस्वी यादवांचं मी जे भाषण ऐकलं त्यात ते म्हणाले की शिक्षा चिकित्सा बर्बाद झालेली आहे, शिक्षण लोकांना दिलं पाहिजे चांगल्या क्वालिटीचं, अतिशय स्वस्तामध्ये चांगलं आरोग्याचे उपाय, आरोग्य व्यवस्था असली पाहिजे, असे मूलभूत मुद्दे तेजस्वी यादव मांडले. त्यांच्या अल्प कार्यकाळात उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात बिहारमध्ये नोकऱ्याही दिलेल्या होत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज RahulGandhi असं म्हटलं आहे की व्होट की रक्षा हमें करनी है. तेजस्वी यादव तेच म्हटले की आमचा मताधिकार हा अतिशय पवित्र आहे आणि तो मताधिकार कुठल्याही प्रकारे सुरक्षित राहायला पाहिजे. तो आमच्यापासून हिसकावून घेतला गेला तर आम्ही हाणून पाडला पाहिजे तो प्रयत्न. मतदार याद्यांमधली नावं आमची बदमाशी करून जर काढून घेतली तर खपवून घेता कामा नये. आणि हा सल्ला तेजस्वी यादव देत आहेत, तसा नारा देत आहेत की एकजुटीने आपण हे सगळे प्रयत्न हाणून पाडू. तेजस्वी यादव असतील आणि RahulGandhi असतील, तिकडे अखिलेश यादव ते सुद्धा यासंबंधी अतिशय आक्रमक भूमिका घेतलेली आहे त्यांनी. आम आदमी पक्षाचे संजय सिंग जोरात बोलतात यासंबंधी. आणि म्हणून आता निवडणूक आयोगाच्या विरोधातच एक प्रकारे ही बिहारची निवडणूक लढवली जाते. निवडणूक आयोग हा विषय नसतो कधी निवडणुकीचा, हाच निवडणुकीचा विषय बनणं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि अशा वेळी संविधान, लोकशाही आणि मताधिकार याविषयी लोकांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम RahulGandhi करतायत, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. राहुल गांधींचं तुफान आले अक्षरशः आणि या प्रकारे जनजागृती त्यांनी जर केली तर काँग्रेसलाही चांगले दिवस येतील, इंडिया आघाडीला चांगले दिवस येतील. पण मला त्याच्याशी मतलब तसा नाही. माझं म्हणणं आहे की लोकांच्यामध्ये जागृती निर्माण होणं आपल्या मताधिकाराबद्दल, लोकशाही आणि संविधानाबद्दल ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. गोदी मीडियाने कितीही प्रयत्न केले तरी लोकांना वास्तवाची जाणीव हळूहळू होऊ लागली, त्यांच्यात जागृती निर्माण व्हायला लागली. आणि म्हणूनच राहुल गांधींचं हे तुफान जे आलं आहे ते असंच, तो झंझावात असाच पसरत जाणार आहे, त्याचे परिणाम जाणवत राहणार आहेत. एवढंच इथेच थांबतो. @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, बेल आयकनचं बटन शेजारचं दाबा, सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओ व्हायरल करा, हे आवाहन. धन्यवाद.